आज अन्नत्यागाचा माझा दुसरा दिवस आहे. मी हे अन्नत्याग का करतो आहे? मला निवडणुकीत माझा पराभव झाला म्हणून नाही. मला राजकारणापाशी फारसं काही पडलेलं नाही किंवा राजकारण हा काही माझा धंदा नाही आणि त्याच्यावर माझं पोटपाणी आलेलं नाही. माझ्या कुटुंबात माझं कुटुंब व्यवस्थित आहे. मला राजकारणातले काही पैसे कमवायचे नव्हते, परंतु शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी जो आयुष्यभर संघर्ष मी सुरू केला आहे, मी माझा स्वार्थ पाहून जगू शकलो असतो, परंतु तुकाराम महाराजांच्या देहूमध्येच मी या ठिकाणी का आलो? ज्या तुकाराम महाराजांनी आयुष्यभर समाजाला उपदेश केला, समाजाचं कल्याण व्हावं, गोरगरिबाचं कल्याण व्हावं, याच तुकाराम महाराजांच्या देहूमध्ये मला यावं का लागलं? कारण आज शेतकऱ्याची अवस्था अत्यंत वाईट आहे, हे वास्तव आहे. आणि गोरगरीब माणसाला तर कोणी विचारत नाही, किड्यामुंगीसारखी अवस्था झालेली आहे. आणि हे असताना जर क्षणिक स्वार्थासाठी आपण चुकीच्या माणसांच्या नादी लागून आपलं सर्वस्व त्यांना अर्पण करणार असेल तर भविष्यात बाबांना तुमच्या लेकराबाळांचं भविष्य खूप अवघड होणार आहे. एका बाजूला महागाई भरमसाठ वाढते, बेरोजगारी वाढते, दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये वाढ होत चाललेली आहे. आणि मग येणारा काळ नेमका कसा असणार आहे याचं कुठंतरी आत्मचिंतन प्रत्येकाने केलं पाहिजे. आणि म्हणून मी स्वतःला त्रास करून घेण्यासाठी, आत्मक्लेश करण्यासाठी या ठिकाणी 2 दिवस बसलेलो आहे. आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की बाबांनो, भविष्य काळामध्ये पुढं काय घडणार आहे याचा विचार तुम्हाला करावा लागेल, अन्यथा तुमच्या भविष्यातल्या पिढ्यांचं अवघड होणार आहे. कोणी माझ्या विरोधात कमेंट करत असेल, मला त्याचा काही फरक पडत नाही, कारण हे आधुनिक काळातील मंबाजी आहेत. या मंबाजींनीच त्या काळामध्ये आमच्या तुकाराम महाराजांना देखील छळलेलं आहे. त्यामुळं आत्ताचे काही जे मंबाजी आहेत, जे कुठल्या तरी पक्षाच्या दावणीला बांधलेले बटीक आहेत, अशा लोकांना माझ्या विरोधात बोलू द्या, बिनधास्त कमेंट करा माझ्या विरोधामध्ये, कारण मला फरक पडत नाही. कारण इथं साधू संतांचा देखील त्या पद्धतीने छळ झालेला आहे. मी कोण पामर आहे? त्यामुळं पण फक्त मला समाजाला याच्यातून एक जाणीव करून द्यायची आहे की बाबांनो, भानावर या. मला निवडणुकीमध्ये यश अपयश आलं म्हणून मी या ठिकाणी बसलेलो नाही, तर तुमच्या भविष्याचा, तुमच्या लेकराबाळांच्या भविष्याचा कुठेतरी चिंतन करून विचार करा आणि भानावर या, एवढंच सांगण्यासाठी, आत्मक्लेश करण्यासाठी मी या ठिकाणी बसलेलो आहे.